ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत रमजान ईद उत्साहात साजरी, हजारो मुस्लिम बांधवांनी केली विश्वशांतीसाठी प्रार्थना. इचलकरंजी व परिसरातील मुस्लिम बांधवांनी गुरुवारी पवित्र रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली. येथील स्टेशन रोडवरील ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मोठ्या संख्येने समाज बांधव जमले होते. यावेळी जागतिक शांततेसाठी व सर्व संकटे दूर होण्यासाठी दुवा पठण करण्यात आले. नमाजनंतर परस्परांना शुभेच्छा देण्यात आल्या.
यावेळी प्रशासनाच्या वतीनं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे राजू पाटील यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. मुस्लिम समाजात रमजान ईद सर्वात मोठा सण मानला जातो. या दिवशी ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज पठण केलं जातं. मोठ्या संख्येने ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यासाठी जमले होते. फातिमा मस्जिदचे इमाम मौलाना इम्तियाज बांदार यांनी बयान पठण तर खुतबा व दुआ पठण अक्सा मस्जिदचे इमाम काझी इरफान कुरेशी यांनी केलं. हजरत सय्यद मक्तूम मलीवली दर्गा ट्रस्ट, जामा मस्जिद व ईदगाह ट्रस्ट यांच्या वतीनं सामूहिक नमाज पठणचं नियोजन करण्यात आलं होतं. बादशाह बागवान व अहमद मुजावर यांनी आभार मानले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेतली होती. महापालिका प्रशासनाने परिसरातील स्वच्छता केली होती. मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी शहर आणि परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.